नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. गणपती बाप्पाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद.
आली उंदरावरुनी गणरायाची स्वारी, आली उंदरावरुनी गणरायाची स्वारी. सज्ज झाली धरणी करण्या स्वागत भारी, सज्ज झाली धरणी करण्या स्वागत भारी. गणपती बाप्पा आले घरा दिस सोन्याचा उगवला, गणपती बाप्पा आले घरा दिस सोन्याचा उगवला. तुला पाहण्याचात का परी जीव माझा आतुरला, तुला पाहण्याचात का परी जीव माझा आतुरला. बाप्पाचा गजर, बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया, बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया, बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया. केली रंग रंगोटी घरा वाजे सूर सनई चौघडा, केली रंग रंगोटी घरा वाजे सूर सनई चौघडा. सुबक रांगोळीने बहरला भोवतालचा सडा, सुबक रांगोळीने बहरला भोवतालचा सडा. माटी मखर सजला फळा फुलांनी नटला, माटी मखर सजला फळा फुलांनी नटला. बहुप्रेमाने तुला आदरे आसनी बसविला, बहुप्रेमाने तुला आदरे आसनी बसविला. बाप्पाचा गजर, बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया, बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया, बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया. मान पहिला तुझ्या पूजेचा हार कंठे नवरत्नांचा, मान पहिला तुझ्या पूजेचा हार कंठी नवरत्नांचा. दुर्वांकुर वाहिल्या पदी बेत मोदक नैवेद्याचा, दुर्वांकुर वाहिल्या पदी बेत मोदक नैवेद्यांचा. हे गणनाथा तू भाग्यविधाता, हे गणनाथा तू भाग्यविधाता. जमलाय सारा भजनी मेळा आरती करायला. जमलाय सारा भजनी मेळा आरती करायला. बाप्पाचा गजर, बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया. बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया. बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया. 1.5 5 7 9 11 सण होई तुझा साजरा. 1.5 5 7 9 11 सण होई तुझा साजरा. मांगल्याचा सुवास पसरे दाही दिशांना खरा. मांगल्याचा सुवास पसरे दाही दिशांना खरा. या विघ्न हराया तुम्ही गौरी तनया. या विघ्न हराया तुम्ही गौरी तनया. गणपती बाप्पा मोरयाने परिसर दुमदुमला. गणपती बाप्पा मोरयाने परिसर दुमदुमला. बाप्पाचा गजर, बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया. बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया. बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया. आली उंदरावरुनी गणरायाची स्वारी. सज्ज झाली धरणी करण्या स्वागत भारी. गणपती बाप्पा आले घरा दिस सोन्याचा उगवला. तुला पाहण्याचा का परी जीव माझा आतुरला. बाप्पाचा गजर, बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया. बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया. बाप्पाचा गजर गाऊया सुंदर भजनी रंगुनिया.
गजानन महाराज की जय. धन्यवाद.